आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
नागपूरमधून एक मोठी आणि अतिशय धक्कादायक बातमी समोर आली असून या घटनेमुळे संपूर्ण नागपूर शहर हादरलंय. एकाच कुटुंबातील चौघांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना नरखेड तालुक्यातील मोवाड गावामध्ये घडली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. नागपूर जिल्ह्यातल्या नरखेड तालुक्यातील मोवाड गावामध्ये एकाच कुटुंबातील चौघांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. यामध्ये पती पत्नी आणि दोन मुलांचा समावेश आहे. विजय पचोरी, पत्नी मालाबाई पचोरी, मुलगा दीपक पचोरी आणि दुसरा मुलगा गणेश पचोरी अशी आत्महत्या केलेल्या चौघांची नावं आहे. त्यांनी गळफास घेऊन आपलं जीवन संपवल्याचे प्राथमिकदृष्ट्या समोर आलंय. विजय पचोरी हे सेवानिवृत्ती शिक्षक आहेत. कुटुंबातील चौघांनी अचानक आत्महत्येसारखं पाऊल का उचललं हे अद्याप समजू शकलं नाहीये. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या घटनेचा पुढील तपास सुरू आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, नागपूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.